ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कथा. आज आपण शंकरराय राजे आणि गोविंद भटाची कथा ऐकूया. हैदराबादच्या निजाम सरकारचे जहागीरदार शंकरराय राजे हे एकदा काशीला गेले. भागीरथीचे स्नान करून विश्वेश्वराचे दर्शन घ्यायला गेले तर देवळात पिंड आणि लिंग दिसेना, तर त्या जागी एक दैदिप्यमान यतिवेषधारी महामुनी दिसू लागले. तेव्हा राजेरायांना हे स्वप्न आहे का भ्रांती हे कळेना. त्यांनी तिथल्या ब्राह्मणांना विचारले तर ते म्हणाले, तुमच्या हातून काही कुलधर्म नवस राहिलाय का, स्मरण करा. तेव्हा शंकरराव म्हणाले, निघण्यापूर्वी आदल्या दिवशी अक्कलकोट स्वामींचे दर्शन घ्यावे असा मनात संकल्प उद्भवला होता. तेच हे योगेश्वर म्हणून शंकरराव जवळ गेले तर तिथे यतीश्वर नव्हते, श्री काशी विश्वेश्वराचे लिंग होते. मग मनात आश्चर्य मानून षोडशोपचारे पूजा करून यथासांग यात्रा केली. काशी गया प्रयाग करून ब्राह्मण भोजन दान दक्षिणा दिली तर शंकररावांची प्रकृती एकाएकी अस्वस्थ झाली. मग ते शीघ्रगतीने अक्कलकोटला आले. तिथे आल्यावर स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि शरीर आरोग्य व्हावे अशी प्रार्थना केली. यथाशक्ती धन अर्पून मठ बांधीन असा संकल्पही केला. महाराज म्हणाले, शरीर आरोग्य लाभेल. मग चोळाप्पाने गुरु तीर्थप्रसाद शंकररावांच्या मुखात घातला तर लगेचच त्यांना बरे वाटू लागले. थोड्या दिवसातच त्या तीर्थप्रसादाने ते पूर्ण बरे झाले. नंतर त्यांनी विप्रसंतर्पण करून योग्य दक्षिणा देऊन आपल्या गावी गेले. पुन्हा काही दिवसांनी येऊन त्यांनी अक्कलकोट गावाबाहेर श्रीरामाच्या देवळाजवळ एक सुंदर विशाल मठ बांधला. त्यात आत गाभाऱ्यासह मंदिर बांधून स्वामींचा धातूचा मुखवटा आणि पादुका स्थापन केल्या. स्वामी महाराजांच्या पश्चातही रायराजे अक्कलकोटात येऊन स्वामींचे उत्सव उत्तम प्रकारे साजरे करीत. कर्नाटकातल्या विजापूर जिल्ह्यातल्या तंब गावात एक शिवराम जोशी म्हणून विद्वान ज्योतिषी राहत होता. त्याला ईश्वर कृपेने तीन मुले झाली. पहिली दोन विद्वान निघाली, पण तिसरा गोविंद बारा वर्षाचा झाला तरी काही शिकेना. पुढे पिता शिवराम मरण पावला. तेव्हा गोविंद भट अक्कलकोटला आला. सद्गुरूंना साष्टांग नमस्कार करून मुखाने स्वामीराय स्वामीराय एवढे शब्द उच्चारून तो राहू लागला.
स्वामींशिवाय अन्य दैवत नाही. त्यामुळे बुद्धी शुद्ध होऊन नामस्मरणाने त्याला वाचासिद्धी लाभली. हे गोविंद भट एक दिवस वारती गावाला आले. तिथे वीरभद्राचे स्थान होते. त्या गावात राचाप्पा मोदी नावाचा एक ईश्वरभक्त कवी होता. त्याला गोविंद भटांनी स्वामींवर कविता करायला सुचवले. तर तो म्हणाला, एका वीरभद्राशिवाय मी अन्य कोणावर कवने करणार नाही. गोविंद भटांना अत्यंत वाईट वाटले. स्वामींचा अपमान झाला असे समजून त्यांनी अन्न पाणी त्यागले आणि एकाच आसनावर बसून राहिले. तेव्हा वीरभद्राला संकट पडले. म्हणून वीरभद्राने राचाप्पाला स्वप्न दृष्टांत देऊन सांगितले की मी आणि स्वामी एकच आहोत, तू स्वामींवर कवणे कर. त्यापूर्वी जाऊन गोविंद भटाला जेवू घाल. दुसऱ्या दिवशी राचाप्पा उठला. गोविंद भटामुळे त्याला वीरभद्राचे दर्शन झाले होते. पूजा करून तंबगावात गोविंद भटाच्या घरी आला. त्यांना शरण गेला. तुमच्यासाठी साक्षात शिवशंकर मला भेटले. मग स्वामींना नैवेद्य करून गोविंद भटाला खाऊ घातले आणि दोघांनी मिळून स्वामींचे भजन गायले. पुढे राचाप्पाने आपल्या घरी जाऊन स्वामींचे चरित्र खूप वर्णन केले. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.